आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना केंद्र शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून पात्र लाभार्थ्यांना पाच लाखांचं आरोग्य विमा संरक्षण पुरवण्यात आलं आहे. परंतु या योजनेला गोल्डन कार्ड काढण्याचं प्रमाण कमी असल्यानं योजनेपासून लाभार्थी वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्यात महिला बचत गटाच्या माध्यमातून गोल्डन कार्ड काढण्यात यावं, त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या वाढेल, शिवाय बचत गटाच्या महिलांना आर्थिक सहाय्य होईल, असं भाव खासदार भावना गवळी यांनी सांगितलं. यावेळी खासदार गवळी यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेतला. महिला कौशल्य प्रशिक्षण, स्वयंरोजगार अशा विविध योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी आराखडा तयार करावा. त्याचप्रमाणे कर्ज प्रकरणाचा मिशन मोडवर निपटारा करावा, घरकुल योजनात गती द्यावी, बाभुळगाव कळंब पाणीपुरवठा योजनेच्या प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश त्यांनी दिले. तर पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत ज्यांची रक्कम कपात करण्यात आली आहे ती परत व्हावी, शहरी व ग्रामीण भागातील जमीन मोजणींची प्रकरणं मार्गी लावण्यासाठी महसूल विभागाअंतर्गत भूमी अभिलेख, नगर विकास आणि नजूल विभागानं संयुक्त मोहीम राबवावी, तसंच पंतप्रधान पीक विमा योजनेचाही आढावा खासदार गवळी यांनी केला. तर तत्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई द्यावी, असे निर्देशही दिशा समितीच्या अध्यक्षा खासदार गवळी यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले.